तर काय सांगाल, आज इच्छुक उमेदवारांची आपण मुलाखती घेतात, आतापर्यंत किती उमेदवार आले आणि काय रणनीती आहे?
मी जयसिंगराव गायकवाड पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री, माजी राज्याचा सहकार राज्यमंत्री, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्राचा समन्वयक. दोन दिवस झालं मी सगळीकडे फिरतोय, मागे येऊन गेलो. आमचं असं मत झालंय किंवा मत आहे की आम्ही सर्वच्या सर्व जागा लढवणार, सर्वच्या सर्व जागा लढवून आमच्या कार्यकर्त्यांचं कर्तृत्व, पवार साहेबांचं दातृत्व याच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांचं काम याच्या माध्यमातून आम्ही सर्वच्या सर्व जागा लढवणार.
साहेब, जळगाव शहरामध्ये महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने sharadpawar गट आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये जी समन्वयाची बैठक होती जागा वाटपासंदर्भात, ती फिसकटलेली आहे आणि दोघं बाजूने स्वबळाची घोषणाही झालेली आहे.
आम्ही आता काय सांगतो तुम्हाला, सगळ्याच्या सगळ्या जागा लढवतो काय चर्चेचा विषय.
एक चर्चेची बाब ही पूर्ण बंद झाली आहे की काही अजून आशा आहे?
पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा आम्ही लढवतोय ना
सर, एकीकडे भाजप सारखा जो बलाढ्य पक्ष आहे आताच्या काळातला, म्हणजे ताकद असेल किंवा सत्तावन्न जागा त्यांच्या मागच्या वेळेस निवडून आलेल्या होत्या.
असं आपण म्हणतात.
शिवसेना, शिंदे शिवसेना आहे, शिंदे शिवसेना आहे, त्यांची युती त्या ठिकाणी होती आहे.
भाजपला
आणि आपण
ऐका ऐका, भाजपला कोणतीही जनता बलाढ्य समजत नाही. त्यांना काय समजतात त्याची विशेषता मी इथे सांगत नाही. असं काही नाही, जनता आमच्या बरोबर आहे, माननीय शरदचंद्र पवार साहेबाबरोबर आहे आणि आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागा लढवणार.
माझा प्रश्न असा होता की जे राज्यात सत्तेतले जे पक्ष आहेत तर ते एकत्र येताना दिसत आहेत, त्यांची चर्चा अजूनही सुरू आहे, एकत्र येऊ असं त्यांच्याकडून बोललं जात आहे.
हा,
ऑलरेडी त्यांच्याकडे जे आहे म्हणजे पंच्याहत्तर पैकी पाच जे नगरसेवक आहेत ते त्यांचे होते आणि विरोधी पक्षाकडून असा निर्णय जो आहे तो ग्राह्य होत नाही का, किंवा हा असा निर्णय का घेतला जातोय?
अरे अरे भाई, अरे भाई, मरता क्या नाही करता, त्यांना एकत्र येणं तर सतत राहायचं, त्यांना ते काही आवाज करू शकत नाही तिकडे. आणि आमचं काम आहे, त्यामुळे आम्ही we have decided की आम्ही पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर लढणार. असं इकडे काही इथं हिंदुस्थान पाकिस्तान नसता येते, आपापल्या याच्यावर लढा, निवडून या, वाटलं तर निवडणूक आल्यानंतर एकत्र व्हा
या ठिकाणी आघाडी न होण्यामागचं काय कारण आहे महापालिकेत?
असं वाटलं. काय काहीच कारण नसतं, असं वाटलं त्यांना त्यांचं लढायचंय, आम्हाला आमचं लढायचंय,
पण काहीतरी कारण असेल ना, वाटायला काहीतरी म्हणजे काहीतरी जमीन असेल, काहीतरी त्याच्या मागचे काहीतरी कारण असेल.
काय काय नाही, तुम्ही त्याच्यात खीस मारू नका, काही नाही तसं.
साहेब, बाबा, आता घोषणा करून टाकली की आपण सर्व पंच्याहत्तर जागांवर लढणार, परंतु महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे गट किंवा sharadpawar गट नाही, त्याच्यामध्ये आणखी काँग्रेस आहे.
हो,
तर तुम्ही काँग्रेसलाही सोबत घेण्याचं टाळताय.
या या निवडणुकीमध्ये, लोकल निवडणुकीमध्ये विधानसभा लोकसभा याच्यामध्ये आघाडी ही मजबूत असते आणि राहिली पाहिजे, पुढे राहील. हे आपापला हे करायचं, परिचय द्यायचा आणि जिंकायचं, असं काही नाही. आणि जिंकल्यानंतर सुद्धा सगळे एकत्र येऊ शकतात.
मोठा भाऊ म्हणून आपण काँग्रेस सोबत चर्चा केली का जागा वाटपात?
नाही, कोणी कोणाच्या पेक्षा मोठं नाही, कोणी कोणाच्या पेक्षा छोटं नाही. We all are one, असं काही नाही.
चर्चा झाली. हा निर्णय जाहीर करण्यापूर्वी चर्चा झाली का तुमची महाविकास?
अरे बाबा, मी काय सांगायला तुला, मी सार सांगायला ना, सारामध्ये सगळं आलं ना, इन आउट सगळं काय आलं ना. पंच्याहत्तर जागा आम्ही लढवणार आहोत, याच्यात सगळं आलं.
कॉर्पोरेशनचाच प्रश्न आहे. मुक्ताईनगरमध्ये त्यांनी प्रचार बॅनरच उभा केले
भाजपचा प्रचार करताना ते दिसले.
नाही नाही, त्याचं उत्तर ते देतील, ते ज्येष्ठ नेते आहेत.
तेव्हा sharadpawar गटाचा.
आपण त्यांच्या परस्पर मी त्यांच्या काही बोलणं किंवा प्रतिक्रिया देणं हे म्हणजे सभाशास्त्राला धरून नाही.
आज नाही त्याचं कारण काय?
नाही, कामं असतात ना सगळ्याला वाटून दिले. आज मी औरंगाबाद कॉर्पोरेशनची बैठक आहे, मी नाही आहे तिथे, मी राहतोय तिथे औरंगाबादला.
त्यांच्याकडे काय जबाबदारी आज? त्यांच्याकडे काय जबाबदारी आज?
ते जिल्ह्याचे नेते आहेत इनफ, ते आमदार आहेत इनफ.
हे पण तुला तेच मी म्हटलं की जबाबदारी वाटून दिल्या आज मुलाखती आहे.
त्यांचं काहीतरी व्यक्तिगत कामासाठी त्यांनी फोन करून सांगितलं जयसिंगराव, आणि मी मी असताना ते येणार नाही तर असं होणार नाही, कारण की माझे त्यांचे फार जुने संबंध आहेत.
बोलले, बोलणं झालंय, बोलणं झालं.
काम असतात ना
तर जळगाव महानगरपालिकेचा जर विचार केला आपण तर आजपर्यंत म्हणजे rashtravadi त्या स्थितीत आज म्हणजे सत्तेमध्ये दिसलेली नाही किंवा जास्तीत जास्त पंधरा सतरा नगरसेवक आहेत तर ते या ठिकाणी आपल्याला
आता येऊ वाटलं.
तुम्ही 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 हे फॅक्शन नंतर ते बोलताय.
दिसलेले आहेत. असा इतिहास असताना
फॅक्शनच्या आधी कोण होते इथे? कोणाचं राज्य होतं?
सुरेश दादांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळी सत्ता जी आहे ती या ठिकाणी
आणि आमचंच राज्य होतं. इथलं गाव ना गाव, इथला इथला गाव ना गाव, माणूस ना माणूस, वार्ड ना वार्ड, गल्ली ना गल्ली, ही शरदचंद्रजी पवार साहेबाची आहे.
महापालिकेचा जर आपण विचार केला तर महापालिका दादा
तुम्ही सगळ्यांनी ठरवून यंदा विचारायला सांगितलं.
तर आपण कुठले मुद्दे असतील या महापालिका निवडणुकीत, त्या मुद्द्यावर आपण फोकस करणार आहे?
गटार, वीज, सडक, घरच्या सुविधा, तुंबलेल्या नाल्या, सात सातबारा बोलतो, तुमच्या बांधकामाचा परवाना, घर दुरुस्तीचा परवाना, हॉटेलचा परवाना, रॅशन कार्डचा मामला, हे जे जनतेच्या जिव्हाळ्याचे आणि रोजचे दैनंदिन प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही हायलाइट करणार.
महापालिकेत नेतृत्व कोण करेल आणि किती जागा तुमच्या जिंकून येतील असा तुम्हाला विश्वास आहे?
हंड्रेड पर्सेंट
नेतृत्व कोणाच्या नेतृत्वाखाली महापालिकेची निवडणूक लढवली?
सगळे नेते बसले.
जळगाव शहरात
I am first among equals. नेत्यांची काय कमी, एक एक बहादर नेता आहे.
प्रचारात काही आपल्या स्टार नेत्यांच्या सभा वगैरे होण्याची शक्यता आहे का?
काय
प्रचारासाठी जळगाव शहरात कोणी येणार आहे का मोठी नेते?
एक सांगतो तुम्हाला, कसं असतंय, हे लोकल प्रश्न असतात. मोठे जे नेते येत असतात ते राष्ट्रीय प्रश्नावर याच्यावर बोलत असतात. इथे आम्ही आहोत, अजून एक दहा पाच लोक येतील. आता संतोषजींनी सांगितलं तसं एक पाच दहा सभा मोठ्या होतील आणि बाकी मग house to house, door to door.
कारण काय कारण की विरोधी पक्षाकडे गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, यांचे सारखे स्टार चेहरे आहेत.
सोडा हो, तुमच्या आमच्यात नाव आहे ती, जनतेत नाही आहेत, जनतेत नाव नाही आहे ती. आपण जर आपलं कुणाला तरी मोठं करत असतो असं नाही. जनतेत त्यांचा कोणता नेता जनतेत आहे एक्सेप्ट sharadpawar सांगा. जनतेत शरद पवारच आहे आजही. sharadpawar ही नेम is enough. बाकी काय नाव घेता तुम्ही कुणाचे? कालचे लोक आहेत.
भाजपाचे काही इच्छुक उमेदवार अ, तिथं तिकीट नाही मिळण्यास अ, आपल्याकडे अ, संपर्कात असल्याची चर्चा आहे राष्ट्रवादी.
नाही, काल के पेट में क्या छिपा है कोई बोल नहीं सकता. काळाच्या पोटात काय दडलंय तुम्ही प्रिडिक्ट करू शकता का? इव्हन मुलगा होईल का मुलगी होईल हे सुद्धा प्रिडिक्ट करू शकत नाही आपण.
अरे, असं काही नियोजन आहे का की तिथं कोणी असेल जो पात्र उमेदवार असेल तर त्याला तिथून डावायला लागणार का आपण संधी देणार का?
काळ आहे तो. नाही, आता त्याचा इंटरव्ह्यू घेऊ आम्ही, काय घेऊ सगळं घेऊ ना, असं काही नाही. कोणी टाकावं कोणी नसतं आणि सगळ्या गोष्टी काही सांगायचं नसतात.
तो गोपनीय विषय आहे.
ही युद्ध नीती.
सर, आतापर्यंत किती उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिलेल्या आहेत?
मी काय आता रांगची रांग लागली ना उमेदवाराची बाहेर, हे इंटरव्ह्यूलाच आले.
साधारण किती इच्छुक साधारण?
आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेणार, सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेणार, सगळ्या सीट लढवणार.
आता चालू होते आहे.
मला वाटतं याच्यात सगळं आलेलं आहे.
काय निर्णय झालेला आहे? मुलाखती या ठिकाणी घेतल्या जात आहेत. जळगाव महापालिका स्वबळावर लढण्याची जी आहे ती घोषणा राष्ट्रवादीकडून करण्यात आली.
बघा, याच्यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे येणारी संख्या जी आहे ती जास्त आहे आणि त्या जास्त संख्येमुळे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकणार नाही. म्हणून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही पंच्याहत्तर जागा लढवायची आमची तयारी केलेली आहे. आणि त्या माध्यमातून वरतून सुद्धा आम्हाला असे निर्देश आहेत की जर आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी जर आपण सर्वांना सांभाळून घेतलं पाहिजे तरच आपण मग पंच्याहत्तर लढलो तरच आपण कार्यकर्त्यांना देऊ शकतो, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांसाठी आहे.
मग आमची जबाबदारी आहे की अशा वेळेस कार्यकर्त्यांना जास्त मोठ्या प्रमाणात सांभाळून घेण्यासाठी तो प्रयत्न करायचा आहे आणि ते आम्ही करतो आहे.
नेमकी ही तुम्ही जसं म्हणताय की कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी आम्ही सर्व जागा म्हणतो, तर ही नेमकी भूमिका आहे की ठाकरे गटाने सन्मानजनक जागा दिल्या नाही म्हणून तुम्ही स्वतंत्र सर्व जागा लढवता?
नाही, हे, हे आमची भूमिका आहे आणि स्पष्ट भूमिका आहे.
जिल्ह्याचे जे नेते आहेत, एकनाथ खडसे जे आहेत राष्ट्रवादीचे नेते, त्यांनी मुक्ताईनगरमध्ये भाजपसोबत भाजपचा प्रचार करताना ते दिसले. राष्ट्रवादीचं पॅनल त्यांनी त्या ठिकाणी उभं केलेलं नव्हतं आणि आजच्या मुलाखतीमध्ये देखील ते अनुपस्थित राहिले. काय सांगता?
बघा, आजच्या मुलाखतीच्या बाबतीत साहेबांनी सांगितलं की त्यांचं बोलणं झालेलं होतं, बाकीचा विषय नाही आहे. आणि तो मुद्दा जो होता तो नगरपालिकांसाठी होता. हा महानगरपालिकेच्या मुद्द्यासाठी मी एकच सांगेन की आता त्यांनी काय लढवलं नाही लढवलं, त्यांना काय अडचण होती हे आज ते नाही सांगू शकत, आपल्यालाही समजतं. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे सर्वात जास्त त्रास भाजपचा काय आहे तर ईडी बीडी सीडी काय आहे त्याचा जास्त आहे. त्याच्यामुळे साहजिक काही असू शकते, असं होऊ शकते आणि त्याचा त्रास लोकांना देण्याचा प्रयत्न ते करतायत, त्यांना करू द्या. पण आम्ही जो मुद्दा आहे, आमचा मुद्दा जो महत्वाचा तो आहे ते सांगतो तुम्हाला की जळगावचं पाण्याचं जे नियोजन फिसकटलेलं आहे, पाण्याच्या पाईपलाईनमुळे जे रस्ते खराब केले गेले, परत बनवले, परत खोदले गेले, त्याच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर आम्ही बोलणार आहे. आलं लक्षात? त्यानंतर नंतर निकृष्ट दर्जाची जी कामं चाललेली आहेत आणि करोडो रुपये तिथे पचवण्याचं काम जे चाललेलं आहे त्याच्यावर आम्ही बोलू. मग दिवाबत्ती असेल, लाईट असेल, सर्व जे काही स्वच्छतेवर विषय आहे, भरपूर काही विषय आहेत, अतिक्रमणावर विषय आहे. तर या संदर्भात आम्हाला वेळोवेळी जेव्हा असा सभा राहतील, जवळजवळ दहा सभा आमचं आता ठरलं की दहा सभा राहतील. आता दहा सभेचं नियोजन आम्ही करणार आहोत. कारण यावेळेस काय आहे, अगोदर स्टार प्रचारक जे आहे ते प्रत्येक पक्षाला वीसची परवानगी होती, आता ती चाळीसची केली आहे निवडणूक आयोगाने. तर त्याच्यामुळे चाळीस जे आमचे प्रचारक असतील महाराष्ट्रामध्ये ते येतीलच, त्यातले जे काही लोक पक्ष नेमतील त्यांना येतील ते.
पण जळगाव महापालिकेमध्ये आपण जर बघितलं की आपली लढाई थेट गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील यांच्यासोबत असणार आहे.
मी यांच्या आम्ही यांच्या सर्वांच्या समोर लढलेलो आहे, त्याच्यामुळे मला काही नवीन नाही आहे. आणि जळगाव शहरामध्ये आमचा मतदारसंघ बी होता, त्याच्यामुळे रवींद्र भैयांनाही पूर्ण मतदारसंघ माहिती आहे. तर आम्हाला त्याच्या संदर्भात काही अडचणी आणि आम्ही कोण मोठा आहे कोण छोटा आहे तो विषय नंतर बघू ना आपण. वेळ सभेत आल्यानंतर दाखवू कोण लहान आहे कोण मोठा आहे, तर तो काही विषय थोडी आहे. आणि मी अशा लयच लोकांना आम्ही निपटलेला आहे पहिले, आणि उद्या बी निपटायची तयारी आहे. असं काही नाही.
भाऊ, तुम्ही बोलले की भाजपकडून जे ईडी असेल किंवा इतर कारणं जे आहेत ते पुढे केली जातात, मागे लावली जाते, ईडी मागे लावली जाते आणि त्यांना लांब राहावं लागतं. तसं या महापालिका निवडणुकीत पण दिसू शकतं का?
त्रास दिला दिला जातो आणि देऊ देऊ शकतात, तर त्याचे काय, त्यांचं कामच हे आहे.
एकनाथ खडसेंबद्दल तुम्ही स्पेसिफिक
मी नुसतं एकनाथ खडसेंबद्दल नाही बोलत आहे, मी पूर्ण महाराष्ट्राबद्दल बोलतोय, भारताबद्दल बोलतोय की अशा पद्धतीने त्रास दिला जातो आहे आणि अशा पद्धतीने उमेदवारांना सुद्धा त्रास दिला जाईल, मला मी सांगतो. पण त्याची काही चिंता आम्ही करत नाही, आम्ही बरोबर करू काय करायचं.
अ, सर, आपने अ, घोषणा की पिछहत्तर नगर सेवकों को के लिए, मतलब अ, आप लोग अ, ये करोगे, लेकिन इससे पहले जब देखा जाएगा तो rashtravadi की ओर से एक भी अ, नगर सेवक नहीं था। तो अभी आपको कितनी उम्मीद है कि आपके यहाँ से मतलब कुछ नगर सेवक चुनकर आ ही सकते हैं?
याचं कारण असं आहे की पूर्वी महानगरपालिका आणि नगरपालिका या सोबत झालेल्या होत्या. आता आम्ही नगरपालिकेवाले आम्ही फ्री झालो आहे, त्याच्यामुळे आता महानगरपालिकेमध्ये आम्ही तशा पद्धतीने उतरू आणि आमचे जे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांना प्रत्येकाला एका नगरसेवकाची एका नगरसेवकाला जबाबदारी देणार आम्ही आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लावणार. मग दाखवतो ताकद कोणाची येतं ते आता काही तेवीस जसं जसं परिस्थिती येईल विड्रॉल पर्यंत ते बघू आपण.